केलेली आहे. आपण सर्व ज्ञात आहात की कालच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मध्ये आदरणीय दादांनी मला लोकसभेचा उमेदवार म्हणून कामाला लावलं होतं आणि मी त्या दृष्टीनं मागच्या सहा महिन्यापासून परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत होतो, संघटना बांधणी करत होतो आणि संघटना बांधणी करत पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सीट लोकसभेला कशा पद्धतीनं निवडून येईल या पद्धतीनं पूर्ण व्यूहरचना करत होतो. परंतु काही सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आदरणीय दादांचा आदेश आला आणि महायुतीचे आमचे सर्व नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय दादा आहेत, यांच्या सर्वांच्या निर्णयाने ही जागा मित्र पक्षाला देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष श्री महादेवजी जानकर साहेब यांना ती जागा त्या ठिकाणी दिली आणि आम्हाला आदरणीय दादांनी थांबायला सांगितलं. पण थांबत असताना त्यांनी केवळ थांबा असं न म्हणता त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तुमचं होत असलेलं नुकसान येणाऱ्या काळामध्ये आम्ही भरून काढू आणि निश्चित त्यांनी परभणीमध्ये जाहीर सभेमध्ये शब्द दिला होता की मी येणाऱ्या सहा महिन्यामध्ये राजेशला विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी संधी देईल आणि त्याच धर्तीवर आज अजितदादांनी ते करून दाखवलेले आहे. दिलेला जो वादा आहे तो आज अजितदादांनी पूर्ण केलेला आहे आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहेत की बोलले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे अजितदादांनी एकदा ठरवलं तर त्याच धर्तीवर आज दादांनी ते खरं करून दाखवलं आहे आणि एक माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला पक्ष संघटनेच्या माध्यमातून सर्व सर्वसमावेशक निर्णय घेऊन त्यांनी आज विधान परिषदेला मला संधी दिलेली आहे.